नमस्कार. कालचा दिवस म्हणजे मंगळवार हा सांगलीच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवून देणारा ठरला. एक म्हणजे सांगलीचे आमदार, लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी यापुढं निवडणुकीच्या राजकारणात मी भाग घेणार नाही, त्यातून बाजूला होणार असं जाहीर केलं आणि सगळीकडं एकच खळबळ उडाली. खरं म्हणजे सुधीरदादा गाडगीळ हे फार असं खळबळजनक बोलण्यासाठी किंवा काही स्फोटक मुलाखती देण्यासाठी कधीच प्रसिद्ध नाही, किंबहुना त्यांचा तो स्वभाव नाही, ते जास्त बोलतही नाहीत विशेषतः. परंतु काल त्यांनी एक 4-5 पानी एक निवेदन सगळ्या वृत्तपत्रांना पाठवून दिलं आणि आपण निवडणुकीच्या राजकारणातून थेट बाजूला होणार, पक्षाचं कार्य मात्र करत राहणार, संघटनात्मक काम करत राहणार, पक्षानं समजा उमेदवार इथं जो कोण देतील भारतीय जनता पक्ष आणि महायुती त्याच्या पाठिंबा देणार, त्याचा प्रचार करणार, परंतु मी स्वतः निवडणुकीत मात्र ह्यापुढे उभारणार नाही असं जाहीर केलं आणि सगळ्यांना प्रचंड धक्का बसला. खुद्द त्यांच्या पक्षातल्याच नव्हे, भारतीय जनता पक्षातल्याच नव्हे, तर भारतीय जनता पक्षाशी महायुतीतल्या लोकांना आणि इव्हन विरोधी पक्षातल्या लोकांना सुद्धा बऱ्यापैकी धक्का बसला. त्या आपल्याला सोशल मीडियावर त्यांच्या वेगवेगळ्या ज्या पोस्ट आल्या त्याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल. असं अनपेक्षित पाऊल सुधीरदादा उचलतील असं कुणालाही वाटत नव्हतं. त्याच वेळेला आणखी एक धक्कादायक बातमी कालची फार गाजली, ती म्हणजे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ज्या उपाध्यक्ष आहेत जयश्री वहिनी पाटील, ज्या आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सांगली मतदारसंघातून काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत, त्यांच्या समर्थकांनी एक पत्रकार बैठक घेतली आणि त्यांनी परवा दिवशी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि विधानसभेसाठीचे संभाव्य उमेदवार सांगलीतले काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांनी जी परवा विधानं काही केली त्याच्यावरती त्यांनी प्रतिहल्ला केला. हे सगळे कार्यकर्ते जे होते ते जयश्री वाहिनींचे समर्थक कार्यकर्ते होते, म्हणजेच प्रामुख्यानं माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांचे समर्थक सगळे हे कार्यकर्ते होते. त्यांनी पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यावर असा आरोप केला, सांगलीमध्ये काँग्रेसमध्ये भारतीय जनता पक्ष भांडणं लावत आहेत, याचा मुद्द्याचाच त्यांनी सगळ्यांनी समाचार घेतला आणि खुद्द पृथ्वीराज पाटलांच्यावरती असा आरोप केला की ते स्वतःच भाजपच्या संपर्कात आहेत, ते भाजपच्या नेत्यांना जाऊन भेटलेले आहेत, असाही त्यांनी आरोप केला आणि पुन्हा एक खळबळ उडाली. एक गंमत सांगण्यासारखी आहे, कालच सुधीरदादा गाडगीळंनी असं जाहीर करावं की मी आता निवडणुकीच्या राजकारणातून बाजूला होतोय आणि त्याच वेळेला जयश्री वहिनी पाटील यांच्या समर्थकांनी पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यावरती असा आरोप करावा की ते भाजपच्या संपर्कात आहे, हा योगायोग एक विलक्षण होता आणि त्यामुळे आणखीनच सगळीकडे खळबळ उडाली. अर्थात सुधीरदादांचे सगळे जे समर्थक भारतीय जनता पक्षातले कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, यांना हे काही त्यांचा निर्णय होता तो पटलेला नाही. हे सोशल मीडियावर सुद्धा, यूट्यूबवरती असेल, फेसबुकवरती असेल, हे आपल्याला दिसलं.
या सर्वांनी असं ठरवलं की आज त्यांच्या राजवाडा चौकात जे त्यांचं घर आहे, निवासस्थान आहे, तिथं सगळ्यांनी जमायचं. आणि त्याप्रमाणे आत्ता सकाळी ते सगळे लोक मोठ्या संख्येने तिथं जमलेले होते. त्यातले काही तर अक्षरशः रडत पण होते आणि ते सुधीरदादांना असं म्हणत होते, तुम्ही हा निर्णय घेतला कसा, आम्हाला न विचारता तुम्ही कसं काय निर्णय घेऊ शकता, तुम्ही सांगलीमध्ये एवढं काम करताय आणि तुम्ही ह्या कामातनं कसं बाजूला होऊ शकता, ही जबाबदारी तुम्ही कशी टाळता. तेव्हा सुधीरदादांनी असं सांगितलं की मी आणि माझे बंधू सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेशराव गाडगीळ असे मिळून आम्ही काही निर्णय घेत असतो. कुठलाही महत्त्वाचा निर्णय आम्ही दोघं मिळून घेतो, चर्चा करून घेतो, त्यानुसार मी हा निर्णय घेतलेला आहे. मी या निर्णयापासून काही बाजूला होणार नाही. परंतु सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवक इतके प्रचंड आग्रही होते की त्यांनी त्यांना प्रचंड प्रेशर केलं, खूप त्यांनी आग्रह धरला. तेव्हा ते असं म्हणले, <clears throat> मला तरी असं वाटतं निदान आत्ता ते कार्यकर्त्यांना बरं वाटावं एवढ्यापुरतंच बोलले की ठीक आहे, बघूया, मी जरा पुन्हा काही चर्चा वगैरे करतो. पण एकूण त्यांचा आविर्भाव जर आपण पाहिला तर मला स्वतःला असं वाटत नाही की ते ह्या निर्णयाचा फेरविचार करतील. तर असा हा कालचा सांगलीतला मंगळवार, आजचा बुधवार हे दोन दिवस सांगलीच्या राजकीय क्षेत्राच्या दृष्टीनं अतिशय खळबळजनक ठरलेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनेही खळबळजनक ठरलेत आणि काँग्रेसच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय खळबळजनक ठरलेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या मध्ये आता आणखीन एक नवीन हे सुरू होणार आहे की सुधीरदादांनी जर माघार घेतलेली आहे आता उमेदवारीच्या राजकारणातनं किंवा निवडणुकीच्या राजकारणातनं, तर आता भाजपमधले जे सगळे इतर इच्छुक आहेत, जे माजी उपनगराध्यक्ष शेखर इनामदार आहेत, जे या मतदारसंघाचे समन्वयक आहेत, त्याचबरोबर किसान मोर्चा भारतीय जनता पक्षाचा आहे त्याचे नेते आहेत पृथ्वीराज पवार आहेत, माजी आमदार नितीन राजे शिंदे आहेत, त्यानंतर आमचे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे आहेत. हे सगळे जे इच्छुक उमेदवार आहेत ते आता कामाला लागतील असं म्हणतात. म्हणजे एकूण जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षात सुद्धा खळबळ उडणार आहे या सगळ्यातनं आणि आता उमेदवारीची स्पर्धा सुरू होणार आहे. दादा जर खरोखरच बाजूला झाले, हे एकदा फायनल झालं, म्हणजे आता तरी ते असं म्हणतायतच फायनल आहे म्हणून स्वतः दादा म्हणतायत, पण प्रत्यक्ष पक्षानेही तसं जर मानलं तर मात्र भाजपमध्ये सुद्धा उमेदवारीची स्पर्धा सुरू होईल. काँग्रेसमध्ये आधीच आदरणीय जयश्री वहिनी पाटील आणि आदरणीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या स्पर्धा सुरूच झालेली आहे. त्यामुळं सांगली मतदारसंघामधली इलेक्शन निवडणूक ह्यावेळची विधानसभेची ही आत्तापासूनच चांगलीच रंगतदार व्हायला लागलेली आहे.